एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच S2K.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S2K.
Mobile number 9822397974.
31st पूर्वीच कार चालकाचा धिंगाणा. दारूच्या नशेत कार चालक प्रथम डिव्हायडरवर धडकला. अनियंत्रित कारची 5 ते 6 वाहनांना धडक. मद्यधुंद अवस्थेत बाळापूरवरून शेगावकडे भरधाव वेगात जाणाऱ्या एका कार चालकाने रस्त्याच्या मधात असलेल्या डिव्हायडरला धडक देत 2 दुचाकी व 3 चारचाकी वाहनांना धडक दिली. यामध्ये 2 तरुणांसह 4 जण जखमी झालेत. ही घटना 31stचा जल्लोष सुरू होण्याआधीच रात्री 8 वाजण्याच्या दरम्यान घडली. दरम्यान 31st पूर्वीच धुमाकूळ घालणाऱ्या कार चालकाने अनेकांना धडक दिल्यानंतर अनियंत्रित झालेली कार ही उलटली. जखमींना शेगावच्या रुग्णालयात हलवण्यात आले आहे.
हलणं काय आहे? असं राहू दे, असं पडले.
Hello hello hello,
कोई बैठा नहीं था इसमें.
हॅलो.